छान खमंग फोडणीचा सुवास आणि वाफळलेली मटकीची डाळ. आज आपण साध्या जेवणालाही मेजवानी बनवणारे मटकीच्या डाळीची आमटी पाहणार आहोत, तेही घरच्या साहित्यात आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट होणारी. ही आमटी भाकरी किंवा भातासोबत अप्रतिम लागते. आज आपण साध्या जेवणालाही मेजवानी बनवणारी मटकीच्या डाळीची आमटी पाहणार आहोत, तेही घरच्या साहित्यात आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट होणारी. ही आमटी भाकरी किंवा भातासोबत अप्रतिम लागते. सर्वप्रथम आपण कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतला आहे. कढीपत्ता छान असा तडतडला की त्यामध्ये आपण लसूण, खोबरा आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवली आहे ती घालून घेतली आहे. 2 मिनिट पेस्ट छान अशी परतून त्यामध्ये आपण थोडीशी हळद, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. 2 मिनिट हे मसाले सर्व छान असे तेलावरती परतून घेणार आहोत. मसाले छान असे परतून झाले अशा पद्धतीने की आपण त्यामध्ये मटकीची डाळ घालून घेणार आहोत. 1 वाटी मटकीची डाळ आहे, छोटी वाटी आहे. मटकीची डाळ छान अशी 2 मिनिट तेलावरती परतून घेतली की त्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घालून घेणार आहोत. कोमट पाणी घालून घेतलं आहे. मटकीमध्ये आपण गरमच पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने सर्व छान असं मिश्रण एकजीव करून एकत्र करून घेणार आहोत. सर्व मिश्रण एकत्र छान असं मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि एक 5 मिनिट उकळी काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण एक 10 मिनिट आमटी छान अशी उकळून घेणार आहोत. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. छान असं मिश्रण एकत्र करून झालं की आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा 1 वाटी छोटी वाटी कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट घातल्याने भाजी एकजीव होते, आपल्याला कसल्याही पद्धतीचं वाटण करायची गरज पडत नाही. तर अशी ही आपली गरमागरम आणि खमंग मटकीच्या डाळीची आमटी तयार आहे. मी तुम्हाला आता ही आमटी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तुम्ही ही आमटी बाजरीची भाकरी, चपाती किंवा गरम भातासोबत नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका चविष्ट रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.